डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठातील केमिकल टेक्नॉलॉजी विभागात जागतिक अन्न दिवस साजरा करण्याच्या निमित्ताने बेटर फूड फॉर बेटर फ्युचर या विषयावर एक दिवसीय परिसंवाद घेण्यात आला आहे. PAM Usha या योजनेअंतर्गत आर्थिक सहाय्याने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाचे उद्घाटन प्रवीण फिरके, तायो कागगू यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी दयानंद पाटील, डॉक्टर GD Khedkar, संचालक PAM Usha sale आणि डॉक्टर प्रवीण वक्ते, संचालक सिफार्ट हे मान्यवर पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी केमिकल टेक्नॉलॉजी विभाग प्रमुख डॉक्टर भगवान साखळे हे होते. आरोग्यातील योगदान यावर भर दिला. त्यांनी विविध अन्नपदार्थांसाठी असलेल्या आंतरराष्ट्रीय गुणवत्ता न डॉक्टर GD Khedkar यांनी आपल्या भाषणात केसर, मांस आणि सागरी अन्नपदार्थामधील भेसळ ओळखण्यासाठी DNA barcoding तंत्रज्ञानाची भूमिका स्पष्ट केली आणि आधुनिक विज्ञानाच्या मदतीने सुरक्षित अन्न सुनिश्चित करण्याच्या उपाययोजना सांगितल्या.